नमस्कार, हवामान अंदाज आणि बातम्या या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी किरण वाघमोडे तुम्हा सर्वांचं स्वागत करतो. आज दोन एप्रिल आणि सायंकाळचे साधारणतः साडेसहा वाजलेत. पाहूया तीन एप्रिलला राज्यातील हवामान कसे राहील. सोबतच राज्यामध्ये पुन्हा एकदा पावसाची शक्यता आहे, तर ते केव्हा आणि कोणत्या भागामध्ये पाऊस होईल त्याची डिटेल अपडेट पाहणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण तुम्ही कालचा जर सायंकाळचा व्हिडिओ पाहिला असेल ज्यामध्ये आपण सांगितलं की यंदा हवामान विभागाचा जो अंदाज आला आहे त्यामुळे उन्हाळा कडक आहे, नेहमीपेक्षा तापमान जास्त पाहायला मिळणार आहे. तर तुम आज जे काय तापमान पाहायला मिळालं, हा जो काय पहिला कॉलम आहे तो आजचं के दिवसाचं तापमान, दुसरा कॉलम आहे गेल्या चोवीस तासात काय बदल झाला आणि तिसरा कॉलम आहे नेहमीपेक्षाही कितीने अधिक आहे. जर प्लस असेल तर अधिक, मायनस असेल तर कमी. तर मध्य महाराष्ट्रातील अहमदनगर अडतीस पॉईंट नऊ, जळगाव चाळीस पॉईंट दोन, जेऊर बेचाळीस, कोल्हापूर अडतीस पॉईंट सहा, महाबळेश्वर तेहतीस पॉईंट एक, मालेगाव बेचाळीस, नाशिक अडतीस पॉईंट दोन, सांगली चाळीस पॉईंट पाच, सातारा एकोणचाळीस पॉईंट दोन, सोलापूर बेचाळीस. त्यानंतर विदर्भात पाहिलं तर अकोला एक्केचाळीस पूर्णांक आठ, अमरावती चाळीस पॉईंट आठ, बुलढाणा अडतीस, ब्रह्मपुरी आपल्या महाराष्ट्रातील आज सर्वाधिक तापमान ब्रह्मपुरी येथे बेचाळीस पॉईंट तीन इतकं पाहायला मिळालेलं आहे. त्यानंतर चंद्रपूर एक्केचाळीस पॉईंट दोन, गडचिरोली चाळीस पॉईंट सहा, गोंदिया एकोणचाळीस पॉईंट आठ, नागपूर एक्केचाळीस पॉईंट दोन, वर्धा एक्केचाळीस पॉईंट पाच, यवतमाळ एक्केचाळीस पॉईंट दोन. त्यानंतर मराठवाडा विभाग छत्रपती संभाजीनगर अडतीस पॉईंट सहा, बीड चाळीस पॉईंट सात, परभणी चाळीस पॉईंट पाच, उदगीर एकोणचाळीस पूर्णांक आठ. त्यानंतर मुंबई आणि कोकणचा भाग आहे अलिबाग तेहतीस, डहाणू तेहतीस पॉईंट सहा, हरणे एकतीस, कुलाबा बत्तीस पॉईंट चार, सांताक्रूज बत्तीस पॉईंट नऊ आणि रत्नागिरी बत्तीस पॉईंट सात. जरी कोकणाच्या किनारपट्टीच्या भागातील तापमान कमी असेल तर अंतर्गत जे भाग आहेत कोकणात त्या ठिकाणी सुद्धा तापमान वाढलेलं आहे. तर तुम्ही पाहू शकता की बरेचसे भाग आहेत चाळीस अंश सेल्सिअसच्या वरती गेलेला आहे आणि येत्या काही दिवसांमध्ये सुद्धा यामध्ये काही विशेष विशेष बदल आपल्याला पाहायला मिळणार नाही. आणि सध्याची सॅटेलाईट इमेज पाहिली तर आज जी काय या ठिकाणी ब्रह्मपुरीच्या आसपास खूप ऊन तापलं, बेचाळीस पॉईंटच्या वरती तापमान गेलेलं आहे आणि त्यामुळे त्या ठिकाणी स्थानिक ढग तयार झालेला आहे, थोडासा गडगडाट देणारा, तो की चंद्रपूर आणि गडचिरोलीच्या आसपास आहे, जो की साधारणतः साडेसहाच्या आसपास गडचिरोली तालुक्याच्या आसपास आहे आणि तो गडचिरोली आणि चामोर्शीच्या आसपास आहे आणि तो अशाच प्रकारे थोडासा पूर्वेकडे जात गडगडाट आणि हलका मध्यम पाऊस देणार आहे. या व्यतिरिक्त या ठिकाणी लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, नगरचा भाग आहे, छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, पुणे, सातारा, सांगलीतील थोडे पूर्वेकडील भाग काही अंशिक ढगाळलेलं वातावरण आहे, मात्र हे ढग पावसाचे नाहीत. आणि जर उद्याची स्थिती पाहिली तर उद्यासुद्धा विशेष पावसाचा अंदाज नाही, तरीसुद्धा ऊन आणि थोडंसं स्थानिक वातावरण तयार झालं उन्हामुळे तर भंडारा, गोंदिया, गडचिरोली, चंद्रपूरच्या एखाद्या ठिकाणी स्थानिक ढग तयार झाले तरच पाऊस होईल, अन्यथा विशेष पावसाची शक्यता नाही. राज्यातील इतर ठिकाणी हवामान कोरडे राहील. सोबतच येणाऱ्या दिवसामध्ये जसं आपण सांगितलं की वातावरणात बदल होईल आणि सहा तारखेपासून मग तो उत्तर महाराष्ट्राच्या आसपासचे काही भाग असतील, विदर्भ असेल आणि मराठवाडा आणि पश्चिम महाराष्ट्रातील काही भाग आहेत या ठिकाणी आपल्याला पाऊस सहा तारखेला पाहायला मिळेल. सहा सात तारखेच्या आसपाससुद्धा मराठवाडा विदर्भाच्या आसपास पाऊस विशेष करून राहील आणि सात आठच्या आसपास किंवा आठ नऊच्या आसपास विदर्भाच्या पूर्व भागांमध्ये पावसाची शक्यता किंवा व्याप्ती बऱ्यापैकी जास्त पाहायला मिळू शकते. सोबतच या पावसामध्ये आपल्याला गारपीट आणि वादळी वारासुद्धा पाहायला मिळेल. येणाऱ्या दिवसामध्ये याचे अपडेट्स अजून क्लिअर होतील तेव्हा आपण त्या अपडेट्स देऊ. पण ते अपडेट्स पाहायचे असेल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तेव्हा जेव्हा जे अपडेट येईल त्याची तुम्हाला निश्चितच माहिती पोहोचेल. तापमानाचं बोलायचं झालं तर उद्या इकडे चंद्रपूरचा भाग आहे, वर्धा आहे, यवतमाळचा काय भाग आहे, अकोला बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक तापमान पाहायला मिळण्याची शक्यता आहे. तर जळगाव, त्यानंतर परभणी, बीड, हिंगोली, नांदेड, सोलापूर, धाराशिवचे काय भाग आहे आणि सांगलीचा भाग आहे या ठिकाणी तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळू शकतंय. या व्यतिरिक्त इकडे नागपूर, वर्धा, भंडारा, गोंदियाचे राहिलेले काही भाग आहेत, गडचिरोलीचा भाग आहे, अमरावतीचा भाग आहे, बुलढाणा या ठिकाणी सुद्धा तापमान चाळीस अंश सेल्सिअस किंवा त्याहून अधिक पाहायला मिळू शकतंय. म्हणजे साधारणतः सोलापूरच्या आसपास पाहिलं तर बेचाळीस अंश सेल्सिअसपर्यंत तापमान राहीलच. या व्यतिरिक्त कोकणाचं पाहायला गेलं तर किनारपट्टीच्या भागांमध्ये तापमान साधारणतः चौतीस अंश सेल्सिअसपर्यंत जास्तीत जास्त जाऊ शकते. बाकी अंतर्गत भागांमध्ये तर हेच तापमान अडतीस ते चाळीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहील. मध्य महाराष्ट्रात इकडे नाशिकपासून ते इकडे कोल्हापूरपर्यंत तापमान चाळीस अंश सेल्सिअसपर्यंत पोहोचू शकते आणि घाटाच्या आसपास हेच तापमान चौतीस अंश सेल्सिअसच्या आसपास राहण्याची शक्यता आहे. म्हणजेच बऱ्याचपैकी भागांमध्ये आपल्याला उन्हाचा कडाका हा वाढलेला जाणवणार आहे. खास करून विदर्भ आणि मध्य महाराष्ट्रातील काही भाग आहे ज्या ठिकाणी तापमान बेचाळीस अंश सेल्सिअस असेल, मालेगाव असेल, सोलापूर असेल, जेऊर असेल सोलापूरमधील, तर बेचाळीस अंश सेल्सिअसहून अधिक तापमान पाहायला मिळू शकते. बाकी सध्याच्या अपडेटमध्ये इतकं. जरूरची जर का हवामानाचे अंदाज पाहायचे असतील तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक आणि शेअर करायला विसरू नका.